नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? आज आपण मराठी विषयामधील व्याकरणातील अतिशय महत्त्वाचा घटक म्हणजे समास हा बघणार आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये तत्पुरुष समास म्हणजे त्याच्यामधील अनेक वेगवेगळे समास आहेत, पण त्याच्यातील द्विगु समास आणि द्वंद्व समास हे दोनच प्रकार या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. आता समासाचे अनेक वेगवेगळे प्रकार आहेत, ते तुम्हाला माहिती असावेत म्हणून थोडक्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. पहिला आहे अव्ययीभाव समास, दुसरा आहे तत्पुरुष समास, त्याच्यामध्ये आपण द्विगु समास बघणार आहोत. तिसरा आहे द्वंद्व समास. आता या द्वंद्व समासामध्ये तीन उपप्रकार आहेत जे आपल्याला अभ्यासामध्ये आहेत, इतरेतर द्वंद्व, वैकल्पिक द्वंद्व आणि समाहार द्वंद्व. चौथा आहे बहुव्रीही समास, हाही आपल्याला अभ्यासामध्ये नाही. आता समास म्हणजे काय ही गोष्ट पहिल्यांदा आपल्याला कळाली पाहिजे की नेमकं समास म्हणजे काय. तर कमीत कमी दोन शब्द, त्याला आपण पद असं व्याकरणामध्ये म्हणतो, तर एकत्र येऊन जो नवीन शब्द जोड शब्द तयार होतो त्या प्रक्रियेला आपण समास असे म्हणतो. आता तयार होणाऱ्या नवीन जोड शब्दाला सामासिक शब्द म्हणतात, हे लक्षात घ्या. जो आपल्याला प्रश्नामध्ये सुद्धा विचारलेला जो प्रश्न असतो त्याला सामासिक शब्द असे म्हणतात. सामासिक शब्दांची फोड करून दाखवणाऱ्या पद्धतीला विग्रह असे म्हणतात. तर हे नेमकं काय आहे, तर आपण एका उदाहरणाच्या माध्यमातून ते पाहूयात. आता उदाहरणार्थ प्रतिदिन, प्रतिदिन हा सामासिक शब्द आहे, पण त्याची फोड केली तर प्रति प्लस दिन याच्यापासून तो प्रतिदिन तयार झाला, म्हणजे प्रति प्लस दिन ह्या त्याचा विग्रह झाला. किंवा आई वडील असेल तर ते आई प्लस वडील असं तयार होतं, हे लक्षात घ्या. आता पहिला आपण जो समास बघणार आहे तो आहे तत्पुरुष समास, त्याच्यामधील द्विगु समास. मित्रांनो, समासांचा अभ्यास करायचा असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे समासांची व्याख्या. समास ओळखायचा कसा, हे जर टेक्निक तुम्हाला आलं तर तुम्ही कधीही कुठेही केव्हाही समास ओळखू शकता, तुम्हाला कोणतीच अडचण येणार नाही. म्हणून आज मी अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला समास याबद्दल माहिती देणार आहे. आता बघा, द्विगु समास म्हणजे काय, की ज्या समासातील दुसरे पद प्रधान असून पहिले पद संख्या विशेषण आहे. प्रधान म्हणजे महत्वाचे असतं आणि पहिले पद हे संख्या विशेषण, ते उदाहरण पाहिल्यानंतर तुम्हाला कळेलच. व दुसरे पद नाम असते, ते आपण बघूया. अशा तत्पुरुष समासाला द्विगु समास असे म्हणतात. या समासातील पहिल्या पदावरून संख्येचा बोध होतो, म्हणजे ओळखण्यास अतिशय सोपा आहे खरं तर हा समास.
उदाहरण बघूया. द्विदल हा सामासिक शब्द आहे. आता आपण त्याचा विग्रह करायचा आहे. तर विग्रह करत असताना द्वि, द्वि म्हणजे दोन आणि दल त्याचा होतो दलांचा, दोन दलांचा समूह. बघा म्हणजे काय आहे, व्याख्या जर आपण लक्षात घेतली तर पहिलं पद हे लक्षात घ्या संख्या विशेषण आहे, दोन ही संख्या आहे लक्षात घ्या, आणि दुसरं पद प्रधान आहे दलांचा, म्हणजे महत्वाचा आहे की त्याच्याशिवाय त्याला अर्थच प्राप्त होत नाही, म्हणून दोन दलांचा समूह ओळखण्यास अतिशय सोपा समास आहे. अजून उदाहरण बघूया. त्रिकोण, त्रि म्हणजे तीन, हे लक्षात, द्वि, त्रि, चातुर असे शब्द तुम्हाला थोडेसे एकदा लक्षात आले की पुन्हा ते कधीच तुम्हाला विसरणार नाहीत किंवा ते चुकणार नाहीत. त्रि म्हणजे तीन आणि कोण तर कोणांचा, तीन कोणांचा समूह. चतुर्वेद, चतुर, चतुर म्हणजे चार आणि वेद, वेदांचा, चतुर्वेद चार वेदांचा समूह. याच प्रकारे मित्रांनो तुम्हाला काय करायचंय, त्याचा विग्रह करायचा आहे आणि विग्रह करत असताना तुम्ही अतिशय साध्या सोप्या पद्धतीने करू शकता. त्याच्यासाठी अजून एक उदाहरण बघूया आपण. पंचवटी, पंच म्हणजे पाच, हे लक्षात ठेवा. पाच वटी म्हणजे वडांचा, इथे आता पाच वटींचा केले तर चुकेल, इथे पाच वडांचा हे तर अपेक्षित आहे, लक्षात ठेवा. पाच वडांचा समूह. आता नवरात्र, त्याच्यानंतर चातुर्मास, त्रिभुवन, हे जे आहे त्रिभुवन म्हणजे तीन, चातुर्मास म्हणजे चार, आपण आधी बघितलेलंच होतं. तर हे असे उदाहरण आहेत की जे आपल्याला ओळखण्यास अतिशय सोपी आहेत. आणि द्विगु समासामध्ये एकच लक्षात ठेवा की विग्रह केल्यानंतर पहिलं पद संख्या विशेषण आहे. जर तुम्ही इथे बघितलं तर पाच नऊ चार तीन ह्या विग्रहातील पहिल्या संख्या आहेत, म्हणजे आपण डोळे झाकून हा द्विगु समासच आहे असं समजायचं, वेगळं काही त्याला करायची गरज नाही, हे लक्षात ठेवा. किंवा दशमुख असेल हे पण उदाहरण बघा, याच्यापेक्षा वेगळे उदाहरणं नसतात, हे प्रामुख्याने तुम्हीच लक्षात ठेवणं जास्त गरजेचं आहे. आता द्वंद्व समास, द्वंद्व समासात येणारे जे इतर प्रकार आहेत त्याच्यामध्ये इतरेतर द्वंद्व, त्याच्यानंतर वैकल्पिक द्वंद्व आणि समाहार द्वंद्व. तर आपण एक बाय एक असं आपण बघूयात. आता बघा इतरेतर द्वंद्व, आता इतरेतर द्वंद्व समास आहे तो ओळखायचा कसा, तर ज्या द्वंद्व समासाचा विग्रह करताना आणि व या उभयान्वयी अव्ययांचा उपयोग करतात त्यास इतरेतर द्वंद्व असे म्हणतात. अगदी अगदी ओळखायला सोपं. आणि त्याच्याही पुढचं अजून सांगतो, या समासातील दोन्ही पदे महत्वाची असतात ओळखण्यासाठी. अजून एक तुम्हाला क्लू देतो, कसं ते बघूया. आता बघा आई बाप, त्यांचा विग्रह केल्यानंतर काय होतो, आई बाप किंवा आई आणि बाप केलं तरी चालेल. शक्यतो आई आणि आणि हे वापरा इतर इतर द्वंद्वमध्ये, तुमचं उत्तर चुकणार नाही. तर आई आणि बाप, आता दोन्ही पद महत्वाचे का, की आई पण महत्वाची आणि बाप पण महत्वाचा, असं पण तुम्ही गेसिंग करू शकता, ओळखू शकता. हे त्यातलं टेक्निक आहे. दुसरं हरी हर. आता हरी आणि हर हे सुद्धा आपण देवाच्या बाबतीत म्हणत असतो. तर हरी आणि हर दोघंही इथे महत्वाचे आहेत, म्हणून आपण इतर इतर द्वंद्व समास ओळखायचा आहे किंवा आणि हे त्याच्यामध्ये आणि लावायचं. तर आणि लावलं आपण स्वतः लावायचं असतं, त्यामुळे ते आपोआप लागत नाही, त्याच्यामुळे आपल्याला हे माहिती असणं जास्त गरजेचं आहे, लक्षात ठेवा. पुढील उदाहरण बघूया की लेकी सुना. आता बघा लेकी सुनामध्ये काय आहे की लेक आणि सून, लेक म्हणजे मुलगी आणि सून म्हणजे आपल्या मुलाची बायको. इथे काय आहे लेकी सुना म्हणजे लेकी आणि सुना ह्या दोन्ही महत्वाच्या आहेत. म्हणजे इतरेतर द्वंद्वमध्ये दोन्ही पद, मला थोडक्यात असं सांगायचं आहे की दोन्ही पद महत्वाचे आहेत. आता इथे कृष्णार्जुन, आता कृष्णार्जुन मध्ये काय आहे की सामासिक शब्दांमध्ये अ हा सायलेंट आहे, तो दिसत नाही, पण त्याचा विग्रह केल्यानंतर मात्र अर्जुन असा शब्द आपल्याला प्रॉपर तयार होतो आणि तो करायचा आहे. त्यासाठी हे व्यवस्थित लक्षात ठेवा. प्रश्नोत्तरे तिथं पण बघा उ हा आहे तो सायलेंट आहे, पण विग्रह केल्यानंतर तो सेपरेट होतो शब्द, त्यावेळेस तो उत्तरामध्ये आलेला पाहिजे, त्याच्याशिवाय उत्तर बरोबर येणार नाही. तर अशा प्रकारे आपण इतरेतर द्वंद्व समास ओळखण्यास अतिशय सोपा. हे दोन्ही पद महत्वाचे आहेत एवढंच लक्षात ठेवायचं आणि आणि वापरायचं बस, बाकी तुम्हाला काहीही करायची गरज नाही. आता दुसरा जो समास आहे तो वैकल्पिक द्वंद्व. आता याच्यामध्ये बघूया. आता या समासाचा विग्रह करताना अथवा किंवा वा या विकल्प दाखवणाऱ्या उभयान्वयी अव्ययांचा उपयोग करावा लागतो, त्यास वैकल्पिक द्वंद्व समास असे म्हणतात. आता मी थोडं अजून एक त्याच्या पुढे जाऊन सांगतो, हा ओळखायचा कसा, तर या समासातील दोन्ही पदे परस्पर विरोधी अर्थाचे असतात. सगळ्यात सोपं हे टेक्निक लक्षात ठेवायचं, म्हणून मी मुद्दाम खाली वेगळी सेपरेट ओळ दिली की परस्पर विरोधी म्हणजे अपोजिट, इंग्लिशमध्ये आपण त्याला अपोजिट म्हणतो. आता ते कसं, तर ते बघूया. खरे खोटे, खरे एका बाजूला खोटे वेगळ्या बाजूला, म्हणजे खरे खोटे दोघं एकमेकांच्या परस्पर विरुद्ध आहेत, अपोजिट आहेत, हे लक्षात घ्या. आणि मेन म्हणजे इथं वैकल्पिक मध्ये किंवा हे सर्रास वापरायचं, बाकीचे तुम्हाला काय वापरायची गरज नाही. तीन चार, तीन किंवा चार, किंवा पुढे पास नापास, पास किंवा नापास एकमेकांना अपोजिट आहेत हे लक्षात ठेवा. बरे वाईट, उंच सखल. आता उंच सखल, उंच सखल मध्ये काही काही जण मुलं कन्फ्युज होतात. सखलचा मराठीत अर्थ करत तर कधी कधी काही कळत नाही मुलांना. तर याच्यामध्ये काय आहे की उंच म्हणजे उंच, असं उंचचा भाग असणारा, किंवा सखल म्हणजे काय की सपाट असणारा. दोन्ही एकमेकांच्या अपोजिट आहेत ना, ते थोडेच ते एकसारखे आहेत. त्याच्यामुळे एक लक्षात ठेवायचं की वैकल्पिक द्वंद्व सुद्धा ओळखायला अतिशय सोपं आहे. तुम्हाला काय करायचंय की परस्पर विरोधी आहेत. आपण इतर इतर मध्ये काय केलं की दोन्ही पद महत्वाचे आहेत, पण इथं काय आहे दोन्हीपैकी एकच पद महत्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट ओळखण्यासाठी सगळ्यात सोपं म्हणजे दोन्ही पद परस्पर विरोधी अर्थाचे असतात, अपोजिट असतात. हे तुम्हाला कळालं की बस तुम्ही डोळे झाकून वैकल्पिक द्वंद्व हा समास लिहू शकता. पुढचा समास आहे तो म्हणजे समाहार द्वंद्व. आता ज्या द्वंद्व समासातील दोन्ही पदांच्या अर्थाशिवाय त्याच जातीच्या इतर पदार्थांचा समावेश होतो त्यास समाहार द्वंद्व असे म्हणतात. हे पण अतिशय सोपं आहे मित्रांनो, एक लक्षात घ्या. उदाहरण बघितले की तुमच्या पटकन लक्षात येईल. आता आपण व्याख्या बघूया. प्रश्न आहे म्हणजे सामासिक शब्द कामधंदा, की द्वंद्व समासातील दोन पदांच्या अर्थाशिवाय म्हणजे त्याच जातीच्या इतर इतर पदार्थांचा कामधंदा, कामधंदा त्याच्यामध्ये अनेक काम धंदे असतात वेगवेगळे, फक्त आपल्याला ते दाखवायचं आहे वेगवेगळ्या पद्धतीनं. तर कामधंदा वगैरे वगैरे मध्ये सगळं आलं. आपल्याला खूप वेगळ्या प्रकारचे काम असतात, धंदे असतात, ते वगैरे मध्ये इन्क्लूड होतं, त्याच्यामुळे आपल्याला ते वगैरे असं लिहायचं. एक महत्वाची गोष्ट इथे आहे की समाहार द्वंद्व समासामध्ये विग्रह केल्यानंतर शब्दाची फोड होते, त्यावेळेस दोन्ही शब्द, दोन्ही पद म्हणजे काम आणि धंदा हे दोन्ही पद आहेत, तर ते वेगवेगळे दाखवताना स्वल्पविराम कंपल्सरी द्यायचा आहे. मित्रांनो जर तुम्ही इथे स्वल्पविराम नाही दिला तर तुमचं उत्तर चूक आहे, हे मात्र विसरू नका. आता पुढं केर कचरा, केर कचरा वगैरे. आता केर कचरामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचा कचरा असतो, आपण काय सगळंच लिहित बसणार का? नाही. पण म्हणून इथं काय म्हटलंय की इतर पदार्थांचा समावेश किंवा त्याच जातीच्या इतर पदार्थांचा म्हणजे त्याच्याशी रिलेटेड असणार आहे इतर गोष्टींचा त्याच्यामध्ये समावेश असतो. म्हणून फक्त मुद्दा असा आहे की केर आणि कचरा हे दोन्ही वेगवेगळं दाखवायचंय, हे मात्र तुम्ही विसरू नका. किंवा पालापाचोळा सुद्धा तसंच त्याच पद्धतीने लिहायचंय. आता पुढचं कपडा लत्ता. कपडा लत्ता म्हणजे कपडे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे असतात, बरोबर. त्याच्यामुळे आपण सगळ्या प्रकारचं नाही लिहिता, फक्त काय लिहायचं कपडा लत्ता वगैरे वगैरे मध्ये ते सगळं आलं. म्हणून समाहार द्वंद्व मध्ये फोड करत असताना म्हणजे त्याचा विग्रह करत असताना मित्रांनो कपडा म्हणजे पहिलं पद आणि दुसरं पद हे वेगळं आहे ते दाखवण्यासाठी स्वल्पविराम जास्त गरजेचं आहे. कधी कधी मुलं परीक्षेमध्ये घाई गडबडीत ते विसरतात, जाऊ दे की काय होतंय नाही लिहिलं तर, पण नाही मित्रांनो असं नाही, ते पूर्णपणे चुकीचं ठरेल. तर स्वल्पविराम अतिशय महत्त्वाचा आहे, तो तुम्हाला देता आला पाहिजे, हे मात्र विसरू नका. घरदार ही जे काही वेगवेगळी उदाहरणं आहेत मित्रांनो. मीठ भाकर, आता शेवटचं बघा, मीठ भाकर. मीठ भाकर म्हणजे काय? मीठ भाकर मध्ये अनेक वेगवेगळ्या सुद्धा गोष्टी येतात, म्हणजे खाण्याचे पदार्थ किंवा पाटे पेन्सिल मध्ये, पाटे पेन्सिल मध्ये सुद्धा पाटे पेन्सिल, वह्या, पुस्तकं या सगळ्या गोष्टी आल्या ना त्याच्यामध्ये, म्हणून ते वगैरे. तर इतर जातीच्याही पदार्थांचा इतर जातीच्याही पदार्थांचा समावेश होतो. हे फक्त इनडायरेक्टली आपल्याला दाखवायचं आहे वगैरेच्या माध्यमातून. म्हणून समाहार द्वंद्व समास हा सुद्धा मित्रांनो ओळखायला अतिशय सोपा आहे. आणि एकच लक्षात ठेवा मित्रांनो, समासामध्ये तुम्ही समासाची व्याख्या हे जर व्यवस्थित लक्षात ठेवली तर समासामध्ये तुम्हाला कोणतीही गोष्ट अवघड जाणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि मित्रांनो समास अतिशय सोप्या पद्धतीने मी सांगितलेले आहेत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर मात्र क्लिक करायला अजिबात विसरू नका. Thank you.